पाहूया, तुमच्या पुत्रप्रेमामुळे भारत फायनल मॅच हरला असा टोला आता Uddhav Thackeray यांनी Amit shah यांना लगावलेला आहे. भंडाऱ्यातल्या सभेमधून शाह यांनी पुत्रप्रेमामुळे शिवसेना फुटली असं म्हटलं होतं आणि त्यालाच आता उत्तर देताना Uddhav Thackeray यांनी जोरदार टोला लगावलाय. तर पुत्रप्रेमामुळे शिवसेना फुटली अशा पद्धतीची टीका Amit shah यांनी भंडाऱ्यातल्या सभेमधून Uddhav Thackeray यांच्यावर केली होती. आता यावर पलटवार करताना Uddhav Thackeray यांचं वक्तव्य आपण पाहतोय की तुमच्याच पुत्रप्रेमामुळे भारत फायनल मॅच हरला असा टोला आता Uddhav Thackeray यांनी Amit shah यांना लगावलेला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरोप प्रत्यारोप हे जोरदार सुरू असल्याचं सुद्धा आपण पाहायला मिळतं.
Uddhav Thackeray को देख रहा हूं, वो कह रहे हैं मेरी पार्टी तोड़ डाली भाजपा वालों ने. शरद पवार जी भी कहते हैं मेरी पार्टी तोड़ डाली. मैं आज स्पष्टता करने आया हूं maharashtra की जनता के सामने, हमने ना शिवसेना तोड़ी है ना एनसीपी तोड़ी. उद्धव के पुत्र मोह ने शिवसेना तोड़ी और पवार साहब के पुत्री मोह ने एनसीपी तोड़ी.
Amit शहांना मला सांगायचे की तुमच्या पुत्रप्रेमामुळे भारत अंतिम सामना हरलेला आहे, त्याच्यामुळे तसं पुत्रप्रेम काही मी दाखवलेलं नाही. पण Amit शहांना सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा ह्या गोष्टी बोलता तेव्हा तुमचे जे चेले चपाटे आहेत त्यांना एकवाक्यता असू द्या त्यांच्या आणि तुमच्या बोलण्यात. कारण काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस बोलले होते की मी पुन्हा येईन बोललो होतो, ते दोन पक्ष फोडून पुन्हा आलो. त्याच्यामुळे तुमची लाज तुमचे